भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब पाटोदे यांच्या कार्यालयास लोकसभा महायुतीचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांनी दिली भेट. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून लातूर लोकसभा उमेदवारांच्या प्रचारार्थ उदगीर शहरात विविध ठिकाणी भेटीगाठी घेऊन प्रचारास सुरुवात झालेली आहे. महायुतीचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ विविध ठिकाणी घेत भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब पाटोदे यांच्या कार्यालयी भेट दिली. यावेळी राज्याचे क्रीडा, युवक कल्याण व बंदरे मंत्री संजय बनसोडे, माजी आमदार गोविंद केंद्रे, माजी आमदार सुधाकर भालेराव, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल केंद्रे, बाळासाहेब पाटोदे तसेच महायुतीमधील सर्वच पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे यावेळी भेटीगाठीसाठी प्रचारात मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.
बाळासाहेब, तुम्ही काम करता त्याचं सहकार्य आहे. म्हणून मी तुपे साहेबांना, बालाजी भोसले साहेबांना आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी सूचना, विनंती त्या ठिकाणी करतोय की आता आपण नुसतं आपकी बार चारसो बार असं म्हणून चालणार नाही. आपल्याला रात्राचा दिवस त्या ठिकाणी करणार नाही. मागच्या वेळेस ठीक होतं, खूप मोठी लीड आपण त्या ठिकाणी दिली होती, पण आताचं जरा वेगळं आहे. म्हणून गाफील न राहता आपण कुठल्याही, आता अनेक लोक येतील, काँग्रेसवाले येतील, काही मंडळी त्या ठिकाणी येतील, काही भूलतापा देतील, काही वेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी बोलतील, म्हणून त्याला थोपवण्यासाठी आपली सगळी टीम, सर्कल वाईज सगळी यंत्रणा बाळासाहेब आपल्याला त्या ठिकाणी नेमणुका कराव्या लागतील. मग भारतीय जनता पार्टीचे दहा कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे दहा कार्यकर्ते असतील, शिवसेना शिंदे गटा साहेबांचे काही दहा कार्यकर्ते असतील, त्यांचे सगळे त्या ठिकाणी रथ वगैरे त्या ठिकाणी आपल्याला तयार करून मोदी साहेबांनी जे दहा वर्षामध्ये जे काम केले, गडकरी साहेबांनी जे काम केले, अमित शहा साहेबांनी जे काम केले, राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय कर्तव्यदक्ष असे कार्य सम्राट म्हणून ज्यांची ओळख आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा आमचे नेते प्रेरणास्थान आमचे अजितराव पवार साहेब असतील, ह्या तिन्ही नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये जे काम केले त्याचा सुद्धा आपल्याला प्रचार आणि गवगवा त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि शेवटी आपल्या उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये तीन साडेतीन हजार कोटी रुपये आणून आपण जे काही विकासाची कामं केले तीही सुद्धा लोकांना त्या ठिकाणी सांगावं लागतील आणि ते मतं आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला घ्यावे लागतील. मित्रांनो, खरंच मी आमच्या नेत्याचं तर कौतुक हे सगळे करतीलच, पण मी देवेंद्र फडणवीस साहेबांचं विशेष कौतुक या ठिकाणी मी करतो. त्यांना सल्यूट केला केला पाहिजे. मी आज बघतोय मुंबईमध्ये किंवा नागपूरमध्ये काय इन्फ्रास्ट्रक्चरचे कामं त्यांनी त्या ठिकाणी केलेले आहेत. ताई, तुम्ही सगळ्या महिलांना घेऊन मुंबईला या आणि एकदा कोस्टल रोड बघा, एकदा अटल सेतू त्या ठिकाणी बघा, एकदा ज्या खात्याचा मी मंत्री होतो नागपूर ते मुंबई, मुंबई ते नागपूर समृद्धी महामार्ग तो त्या ठिकाणी बघा. हे सगळे प्रकल्प गेम चेंजर प्रकल्प म्हणून महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी ओळखले जातात. सतीश भाऊ, तुमची सुद्धा विश्व हिंदू परिषदेची टीम त्या ठिकाणी घेऊन या. एवढा बोगदा मोठा देशात कुठंच नाही, फार ना समुद्रातून आहे.
वरळीमधून जर आपण निघालो तर डायरेक्ट मंत्रालयामध्ये येण्याचं काम त्या बोगद्यामधून करतंय आणि ते काम कुणी केलं असेल तर ते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी काम केलं. म्हणून त्या कामाला मी सुरुवात करतो. आज अटल सेतू, आज हे त्या भागामध्ये आपले माजी आमदार साहेब त्या ठिकाणी राहतात, त्यांना किती त्रास ट्रॅफिकमध्ये येताना होत होता त्यांना माहिती आहे. पण त्या अटल सेतूमुळं मंत्रालयामधून आपल्याला जर पनवेलला जायचं असेल फक्त पंधरा मिनिट, अगोदर किती लागत होते भानू सर? तीन तास त्या ठिकाणी लागत होते. फक्त पंधरा मिनिटामध्ये त्या अटल सेतूवरून आपण मंत्रालयातून निघालो तर पनवेलला त्या ठिकाणी आणि पुण्याला आपण दीड तासामध्ये पुण्याला त्या ठिकाणी जातो. एवढे मोठे इन्फ्रास्ट्रक्चरचे कामं त्या ठिकाणी केलेले आहेत आणि काम कुणी केले? देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी केले. त्याचंही उद्घाटन मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केलं. परवा आचारसंहिता लागण्याच्या अगोदर कोस्टल रोडचं सुद्धा उद्घाटन एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्या सर्व मंत्रिमंडळाच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी झालं. आणि म्हणून खूप मोठे कामं आपल्या राज्यामध्ये सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चरचे कामं त्या ठिकाणी केलेले आहेत. आणि म्हणून ते मत शृंगारे साहेबाला मत म्हणजे विकासाला मत त्या ठिकाणचं आहे आणि शृंगारे साहेबाला मत म्हणजे मोदी साहेबाला त्या ठिकाणचं मत आहे. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे, हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, मी माझ्या मला मागच्या वेळेस मी महाविकास आघाडीमध्ये होतो आणि मागच्या वेळेस मला खूप मोठ्या मताने त्या शहराने त्या ठिकाणी लीड दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये अल्पसंख्याक समाजाचा सुद्धा खूप मोठा वाटा त्या ठिकाणचा आहे. आणि म्हणून अल्पसंख्याक समाजाची सुद्धा अनेक बैठका मी त्या ठिकाणी घेतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय, त्यांच्यामध्ये अनेक चांगल्या भावना मोदी साहेबांविषयी त्या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. आणि म्हणून कसल्याही परिस्थितीमध्ये आपण सुद्धा आपले सर्व अल्पसंख्याक समाजातले मित्र वगैरे सगळे असतील त्यांना सुद्धा त्या ठिकाणी भेटलं पाहिजे. आणि त्यांना सुद्धा आता जसं शृंगारे साहेब बोलले की त्यांना सुद्धा दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुमच्या सुरक्षेला कुठे धक्का बसलाय ही सुद्धा त्यांना त्या ठिकाणी विचारलं पाहिजे. आज काही महिला, मी काही महिलांशी भेटलो, ते सुद्धा पॉझिटिव्ह त्या ठिकाणी त्या ठिकाणी बोलत आहेत. आणि म्हणून आता आपण एकदा हातचा हा गाठीभेटीचा दौरा संपला की चार तारखेला आपल्या राज्याचे महायुतीचे नेते चंद्रशेखर बावनकुळे साहेब चार तारखेला मला वाटतं किती वाजता येणार, मला चार ते पाच वाजता सायंकाळी त्या ठिकाणी येणार आहेत. आणि एक मोठी सभा, आपल्याला प्रचाराचं नारळ आपल्या उदयगिरी बाबाच्या नगरीमधून आपल्याला त्या ठिकाणी फोडायचंय. त्याच्यामुळं आपण सगळेजण मिळून मोठ्या संख्येनं त्याही सभेला उपस्थित राहण्याचं काम आपण त्या ठिकाणी करावं. आपल्याला बऱ्याच सभा घ्यायच्यात, बरेच मोठे नेत्याच्या सभा उदगीरला असेल, अहमदपूरला असेल, चाकूरला असेल, लातूरला असेल, निलंग्याला असेल, शिरानपा असेल, देवणी असेल, सगळीकडे आपल्याला त्या ठिकाणी काम करायचंय. आणि म्हणून आता ही सगळी जबाबदारी सतीश पाटील साहेब मला तुमच्यावर सोपवायची आहे. बाळासाहेब, राजकुमारजी, आता मला जिल्ह्यात बी फिरावं लागणार आहे. परभणीची जबाबदारी माझ्यावरती आहे, उस्मानाबाद धाराशिवची जबाबदारी माझ्यावरती आहे. विदर्भामध्ये आता गडकरी साहेबांनी मला कार त्या निवडणुकीला त्या ठिकाणी बोललोय. चंद्रपूरला सुधीर भाऊच्या निवडणुकीमध्ये बारा तारखेच्या फॉर्म भरण्याच्या मी त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी येणार आहे. म्हणून ह्या बारा तारखेपर्यंत आपला एक राऊंड घरोघर त्या ठिकाणी जाऊन प्रचार करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. घरात बसून होणार नाही. मला माहिती आहे प्रत्येक जण म्हणते मोदी लाट आहे, कसे ते येणारच निवडून आहे, असं नाही चालणार. शिस्तबद्ध प्रचार त्या ठिकाणी एक पॉम्पलेट जर आता इथं बाळासाहेबांच्या ऑफिसमध्ये जर दिलं गेलं तर एका तासाच्या आत घराघरामध्ये माणसापर्यंत ते पोहोचण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि एवढंच या प्रसंगी विनंती करतो. आणि बाळासाहेब, तुम्ही खूप चांगली बैठक या ठिकाणी आपण आयोजित केलात. तुमचं कार्य खूप चांगलं आहे. तुम्ही सामाजिक कार्यामध्ये सुद्धा सातत्यानं सर्व सर्वांना त्या ठिकाणी साथ देतात. आम्ही सुद्धा महायुतीमध्ये आल्यानंतर आमचा सुद्धा सन्मान करण्याचं काम आपल्या हातून त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि आपण सगळेजण मिळून एक संघपणे एक दिलाने आपण जर काम केलं तर नक्कीच प्रचंड मोठी लीड आपल्या उदगीर विधानसभा मतदारसंघातून राहील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलात, सन्मान दिलात, त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.